एका सभेमध्ये सन्माननीय राज ठाकरे, मनसे सेनाप्रमुख यांनी हिंदू समाजाला खरंच चांगला संदेश दिला की स्मशानभूमीमध्ये जे लाकडं लागतात त्याच्यासाठी हजारो झाडांची कत्तल केल्या जाते, याऐवजी शवदाहिनीचा जर उपयोग केला गेला तर झाडांच्या कतलींना थांबविता येईल आणि याचा फायदा पर्यावरणाला होईल, सगळ्यांनाच होईल. परंतु याच्यावर मात करीत असताना हिंदू गब्बर म्हणून घेणारे नितेश राणे यांनी त्यांना प्रत्युत्तर दिलंय आणि राज ठाकरे साहेबांना ते म्हणतात की हिंदूंच्या परंपरागत परंपरेला कुणीही हात लावता कामा नये. आणि परत ते सांगतात बकरी ईदला मुसलमानांना बकरी कापण्यासाठी मनाई करतात का? प्रश्न असा आहे की एखाद्या वेळेस धर्मद्वेषाचा किडा जर डोक्यात गेला तर प्रतिक्रिया कशा येतात बघा, की बकरीचा आणि झाडाचा काही संबंध नाही. एक जंगल डेव्हलप व्हायला 200 वर्ष लागतात आणि एक झाड परिपक्व व्हायला किमान 10 ते 15 वर्ष लागतात. आणि एक बकरी जेव्हा आपण घरात आणतो, एका वर्षात त्याचे 6, 7, 8 पिल्ले होतात आणि 10 वर्षामध्ये जर बकरे आपण विकले नाही किंवा कापल्या गेले नाही तर 10 वर्षामध्ये एका बकरीचे किमान 400 ते 500 बकऱ्या होतात. 500 जे बकऱ्या होतील त्यांना चारा कुठून आणणार? ते खाद्य आहे मानवाचं. निसर्गानं काही गोष्टी मानवासाठी केलेल्या आहेत आणि त्या पद्धतीनं निसर्ग संतुलन सुद्धा थांबवत असतो. परंतु राणेला हे पटत नाही. राणेंच्या डोक्यात कोणत्याही गोष्टीला मुस्लिमांशी जोडायचं आणि आपण किती हिंदूप्रेमी आहे हेच दाखवण्यासाठी ते हिंदूंचे कैवारी असलेले राज ठाकरे यांच्यावरही मात करतात. परंतु पुढे याच परंपरेतून हिंदू समाजामध्ये सुद्धा बकरे बळी देण्याची मोठी परंपरा आहे. काही ठिकाणी तर हिंदू सण सणावळीमध्ये परंपरेनुसार म्हस, हेला आणि बैल यांचा सुद्धा बळी देण्यात येतो. बकरे ईदला बकऱ्यांची जी कुर्बानी केल्या जाते त्याचीही पार्श्वभूमी, वास्तविकता समजून घेणं गरजेचं आहे. एक प्रतिकात्मक ते बळी असतं. याला इस्लामिक परंपरेतील कथानकांचा सारांश संदर्भ आहेच, परंतु कुराणामध्ये एक स्पष्टपणे आदेश येतो की त्या तुमच्या अल्लाला, ईश्वराला मांस, रक्त, हाडं काहीच जात नाही, त्याच्याजवळ पोहोचते ती तुमची फक्त श्रद्धा. आणि म्हणून ज्या बकऱ्याचं किंवा ज्या जनावराचं तुम्ही बळी देता अल्लाच्या नावाने, ईश्वराच्या नावाने, त्याचा एक भाग फक्त तुम्ही तुमच्या कुटुंबियांसाठी ठेवा आणि 3 भाग गरजू, गरजवंत, गरीब लोकांना वाटा, श्रीमंतांना नव्हे. बकरा किंवा कोणताही जनावर त्याच मुसलमानांना कुर्बान करण्याचा आदेश आहे जे सधन असतील, संपत्तीधारक असतील आणि त्यांची कुवत असेल. कारण तुम्ही ईद जेव्हा साजरी करता तेव्हा तुमच्या घरी मांस शिजतो, तुमच्या घरी आनंद साजरा होतो. पण गरिबांनी काय करावं? आज 700 रुपये 800 रुपये महाग असं मटण चाललंय, गरीब बॉयलर खात आहेत आणि श्रीमंत 5 लोकांसाठी 2 किलो मटण घेऊन येत आहेत. कुर्बानीच्या मागं एक सामाजिक संदेश असा आहे त्या इस्लामच्या परंपरेमध्ये की ज्या बकऱ्याचं, जनावराचं कुर्बानी तुम्ही द्याल त्याचा 3 भाग हा गरिबांमध्ये वाटल्याच गेला पाहिजे. परंतु नितेश राणे साहेबांनी प्रत्येक ठिकाणी द्वेष शोधण्याची मानसिकता बनविलेलीच आहे, तर त्याला पर्याय नाही. राणे यांनी जी मुस्लिमांच्या विरोधातील वक्तव्य करण्याची, मुसलमानांवर हल्ले करण्याची जी काही जबाबदारी घेतलेली आहे ते ते पूर्ण करतात. याबद्दल खरंच इमानदार आणि प्रामाणिक म्हणून आपण अभिनंदनच केले पाहिजे. बघा या व्हिडिओमध्ये.
आपल्या धर्मामध्ये, या देशामध्ये हजारो लोक आज ज्याला जातात, मरतात, त्यांचे अंतिम संस्कार हे लाकडावरती होतात. ही लाकडं कुठून येतात? आज ती जी जंगलतोड होते त्या सगळ्या जंगलतोडीचा सर्वाधिक जर समजा लाकडाचा पुरवठा जर कुठे होत असेल तो स्मशानभूमीमध्ये होतो. आणि इलेक्ट्रिकवरच्या ज्या काही तुमच्या आहे त्या काय म्हणतात त्याला, विद्युत दाहिनी, याचं देशभरामधलं प्रमाण 0.1% पण नाही आहे. आपणच आपल्या धर्मामधल्या अनेक या सगळ्या परंपरा या सगळ्या जागवण्यासाठी, जगवण्यासाठी म्हणून आपण इतक्या मोठ्या प्रमाणावरती जंगलतोड करतो. मला असं वाटतं याच्यामध्ये सुधारणा होणं गरजेचं आहे. थोडीशी या बाबतीत विचार बदलणं गरजेचं आहे. आपल्याला वाटत असेल की आपण काय काय करतोय, आपण धर्माबद्दल बोलतोय, ही परंपरा पारंपरिक आजपर्यंत चालू आली, पण काही गोष्टी आपल्याला बदलाव्या लागतील. ज्यांच्याकडे मुबलक जंगलं आहेत जगभरामध्ये, त्यांच्याकडे खाली पुरतायत, आणि आमच्याकडची जंगलतोड ही सगळ्यात मोठ्या प्रमाणावरती होते, ती जातायत कुठे लाकडं, ही पण पाहणं गरजेचं आहे. आपण मला असं वाटतं राज्य सरकारने, केंद्र सरकारने या विद्युत दाहिन्यांचं प्रमाण सगळ्यात जास्ती वाढवलं पाहिजे.
काय सगळेच सल्ले आणि सगळ्याच सूचना या हिंदू समाजालाच का दिल्या जातात, हा माझा मूळ प्रश्न आहे. मग बकरी ईदला बकरी कापू नका अशा पद्धतीचे सल्ले का देत नाही? तिथे मग प्राण्यांची कत्तल होत नाही का? मग सगळेच सल्ले मला राजसाहेबांना, एक प्रखर हिंदुत्ववादी नेते आहेत, त्यांना मला विनंती करायची आहे की हिंदू समाजामध्ये वर्षानुवर्ष चालू असलेल्या ज्या प्रथा परंपरा आहेत त्याला कोणीही हात लावता कामा नये.
मन करे सो प्राण दे, जो मन करे सो प्राण ले, वही तो एक सर्वशक्तिमान है. मन करे सो प्राण दे, जो मन करे सो प्राण.
गिरिनन्दिनि नोदिनि नन्दनुते गिरिवरविन्द्यशिरोधिनि वासिनि विष्णुविलासिनि जये महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते.